लय पोट.
हा, असं करतो ते बाबा.
ए 100च्या
100 झाले, 100 क्रॉस आहे आजी जवळ बरं का.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं होतं की आधीच्या आपल्या ब्लॉगमध्ये की आजीची आई आली होती, बरोबर? तर आज आलेली आहे आपल्या बाबाची आई लीला आजी. तर वेळगावरून आलेली बाबा त्यांना भेटायला. तर आता त्यांना मी खाली आणलं आमच्या इथे. म्हणलं चला आजी, आजी म्हणे काम काय, आजीला काम नाही सांगितलं, डायरेक्ट खाली घेऊन आलो. म्हटलं चला आता डायरेक्ट व्हिडिओ काढू. आजीला बसवलं. तर आजी ते बसने आले, काल बाबा घ्यायला गेले होते, बाबा आणि आजी आले. आजी म्हणे बाबा कुठं नेऊन गेले म्हणे, मी वाट पाहत होती म्हणे, बाबा काही आले नाही म्हणे लवकर, मी वाट पाहत बसली म्हणे. मग नंतर बाबा आले, नंतर रात्री आले होते 8, 8:30 वाजता आले होते,
बाबा येडे बाबा येडे
हं, हं,
बरोबर ना? बाबा कुठेतरी गेले होते ना? हां, 8:30 वाजता तुम्ही रात्री आले तर तिथून किती वाजता बसले होते?
हं.
तिथून कितीला बसले होते?
हा, 2-2:30 वाजले होते आम्हाला बसायला.
तिथून का बरं
लवकर आला नाही ना.
बसू आला ना?
हा.
ते असेच करते, असेच करते ते.
हा, कुठे थांबला कुठे रे? अरे अरे,
जमलं
त्या किशाच्या सासरवाडीला आलो.
बरोबर.
लई पोट दुखत, लई पोट दुखत.
हा, असं करतो ते बाबा. बाबा कसे करते.
लई सडत आला असं एवढं आकडं तोंड करायचं म्हणजे काय तमाशा झाला. निळी मिरची खाऊन आला म्हणजे का निळी मिरची खाऊन आला. हा, तिकडं गाडी बदलली बघ, तिकडे त्या गाडीतून उतरलो, मग जुन्या गाडीला आलो.
तिकडे थांब नाही, तिकडे थांब नको. हा
तो संडासाला गेला तर तासभर गेला.
ना, म्हणजे
मा इकडे जीव लागला, काहून येईना बाई, काहून येईना बाई. का आता बाबड्या करायचं उचकेल भरायचं आहे.
बाबाचं असंच काम आहे सगळीकडं. आता काय सांगा तुम्हाला, आता आजी आली असती बरं झालं असतं, पण आता काय बाबा आले.
लई उचकेल नाही भरायचं सगळा, काय करा.
बाबाला जर मी सांगितलं आईला घेऊन या म्हणलं, बरोबर जा बरोबर या.
हा हा हा
बाबाने असं नाही का बस बदलली लगेच, नाशिकच्या बसमध्ये बसलं नंतर परत धुळ्याच्या बसमध्ये, असं उलटे काम झाले ना.
हा. तुला पायदळी आलं त्या याच्या पशी.
तिकडून पाय पाय आले,
हा, या चौफुली पैशी.
म्हणजे घरून चौफुलीपर्यंत.
अरे मग आपण देईच्या देईला जातो ना.
हा हा
हा, देईला तिकडं आला बसायला आम्हाला मला घेऊन.
हा का?
तो पुढं मी मागं, तो पुढं मी मागं.
हा हा,
मला काय त्या चालू होतं का या गुडघ्याने?
मग नको
काय करतो
तरी पण मग तुम्हाला
म्हणजे आले तरी नसतं ते बरं झालं त्याच्या मिळती नाही तर काय लय टाळ रे भाव त्याचा.
जाऊ दे आता आली, आता काय असं यायचंच होतं ना, जाऊ दे आता घ्यायला आला. बाबाकडे काय एकच तो गोणी होती, एक गोणी तर होती बाबाकडं, त्या गोणीत काय होतं?
लुगडी होती.
हा, तुझे.
हा.
हा, आता आहे का 5-6 दिवस, 7-8 दिवस थांबायला आता तू इथं 7-8 दिवस आहे ना इथं,
हा. कोण जाऊ का मग उद्या उद्या?
नाही रे, इकडेच आता.
मस्त थांब मग आता इथंच थांब कायमची. आता काय जायची तिकडं, इथं खायचं प्यायचं मस्त, काय इथं ताण आहे तुला, आहे का नाही? हा, वय किती झालं तुझं वय?
आता काढ.
हा, लागलं गोड ना मग कुपट गेला जायला राखी रे. हा, काय म्हणती?
आता वय किती?
नाही नाही.
नाही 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 म्हणती
काय काय म्हणती? कोण?
सुनबाई तुमची आजीबाई.
हा, मला काय भांडे लागत काय?
फुकट आहे मग सारखंच जायचं काय?
नाही बाई, त्याला नाही द्यायचे, जाते तिकडे.
मी काय म्हणतो, आता वय किती वय अंदाजे सांग ना.
लय वय झाली आता, काय करावं?
लय म्हणजे नेमकं तिथे सांगायला पाहिजे समोर.
हा,
100 झाले, 100 क्रॉस आहे आजीचं वय बरं का.
100च्या घरात गेला.
म्हणजे 100च्या घरात गेले आता, झालेलेच अप्रॉक्स झालेले 100 आता. तर एकदम कडक आहे बरं का. अजून सुद्धा गाव फिरते आजी, पूर्ण गाव आमचं, पूर्ण येळगाव फिरते आजी. घर आहे त्यांचं स्वतःचं तिथं, 2 घर आहे डायरेक्ट, घरकुल आलेली ना, बरोबर ना? कितीचे बांधले होते घर आपले?
हा,
घर कितीचे बांधले होते?
कोणी आता
तू ते घर घर हा कितीचे बांधले होते?
आता बांधले ते बघ.
किती पैसे लागले बांधायला?
बस 1,60,000 दिले, काय करतो
बापरे, 1,60,000 लागले ते,
बर. मी 40 दिले आणि ते 1,20,000.
भरपूर झाले. हा हा का?
बर.
म्हणजे लयच खर्च, 1,40,000 म्हणलं त्यांच्या ह्याच्यात कितीच खर्च झाला तो.
हा, तरी त्यानं ते बघ काम केलं.
तिला भारी तो खर्च इतका, ती तेवढी त्यांची कमाई पण नव्हती. आई पहिले वावरात जायची कामाला, कामाला वावरात जायची ना तू पहिले, तू वावरात जायची ना पहिले कामाला वावरात.
कोणाला? मग निंदायला कृपायला रोजगार लय कामं केले रे बाबा.
किती वर्ष गेली ती?
आता म्हणतील का लय कामं केले आणि आम्हाला पैसे दिले म्हणतील का?
किती वर्ष काम केलं? किती वर्ष काम केलं?
बस दिवस केलं.
हा का?
बिका बाबा मेल्यापासून करून राहिले.
म्हणजे जवळजवळ
आता बिका बाबा पिंटूचं लग्न नव्हतं झालं तसं बरेले.
म्हणजे 25 एक वर्ष झाले का?
हा, मग
25 एक वर्ष झाले का? पहा किती काम केलंय आजीने.
हा, पिंटूचं लग्न झालं ना तर 6 महिने झाले ते त्याला भरायला.
फक्त फरक किती आहे आता आजी म्हणजे आईच्या आजीमध्ये आणि बाबाच्या आईमध्ये किती फरक आहे बघा, वजनाचा बी आणि बोलण्याचा बी किती फरक आहे.
हा, पिंटूच्या लग्नाला इमल आई होती, इमल आई.
आवाज पाहिला ना कसा आहे अजून, आवाज एकदम टणकर आवाज आहे, एकदम जोरात, म्हणजे ऐकू येत नाही, जोरात आपल्याला बोलावं लागतं तेव्हा बोलते आई, अशी नाही बोलत.
हा, ऐकू येत नाही, मोठ्यानं बोला ऐकू येत.
आई कानाचा प्रॉब्लेम आहे, जोरात बोललं तर ऐकू येतं, हळू बोललं तर नाही ऐकू येत.
हा हा हा
असं. बरं आहे, बाकी बरं आहे ना मग? बाकी बरं आहे ना एकदम टकाटक एकदम.
हा.
चष्मा बिस्मा लावले आता. आधी ना काळा चष्मा होता, आधी ऑपरेशन झालं वाटतं डोळ्याचं ना.
हा, डोळ्याचं ऑपरेशन केलं ना, चला डोळा पाय बुरका झाला, पाया डोळा पार गेला, दिसत नाही त्यानं.
हा, तो काळा चष्मा काढून टाकला का मग? गेला का?
गेला तो एक आहे ना सहाशेचा आहे, पण त्याला दिसत नाही आता.
हा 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 का?
तो आलेले मी त्याच्या काचा बदलून पाहू म्हणले,
हा हा हा. बरं.
नाही जाऊ बरोबर तिकडं.
तर मित्रांनो आता टाईम होतोय 9 वाजून 35 मिनटं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग माझा, माझ्या बाबांच्या आईचा म्हणजे आजीचा? तरी काहीच नाही, आजी अजून जास्त म्हणजे अजून थोडा वेळ जर बसलो असतो ना संपलंच नसतं आजीचं बोलणं, इतकी आजी बोलते आमची. आणि आजीची 100 पार झाली, म्हणजे वय 100 वर्ष पूर्ण झाले, त्याच्या वरती वय म्हणजे 100 102 काहीतरी वय आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.